आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संरक्षण मंत्रालयाच्या तीन कंपन्यांना मिनीरत्न श्रेणी 1चा दर्जा. मुंबई महानगर प्रदेशात पावसामुळे उद्भवणारी आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी नियंत्रण कक्ष 1 जूनपासून सुरू होणार. बिहारमध्ये 48,500 कोटी रुपयांच्या पायाभूत सुविधा आणि कल्याणकारी प्रकल्पांचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण आणि पायाभरणी. आणि आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात लढत. संरक्षण मंत्रालयानं Munitions India Limited, Armed Vehicles Nigam Limited आणि इंडिया ऑप्टेल लिमिटेड यांना मिनीरत्न श्रेणी 1चा दर्जा मंजूर केला आहे. केवळ 3 वर्षात सरकारी संस्थांमधून नफा कमावणाऱ्या कॉर्पोरेट संस्थांमध्ये रूपांतरित झाल्याबद्दल संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी तिन्ही सार्वजनिक क्षेत्रातल्या संरक्षण उपक्रमांचं अभिनंदन केलं. कंपनीची उलाढाल वाढवण्यासाठी, संपूर्ण स्वदेशीकरण करण्यासाठी आणि मिनीरत्न दर्जा प्राप्त करण्यासाठी आवश्यक असलेल्या इतर निकषांची या तिन्ही संस्थांनी पूर्तता केल्याबद्दल सिंह यांनी समाधान व्यक्त केलं. मिनीरत्न दर्जा मिळाल्यामुळे या कंपन्यांना वेगवान वाढीचा मार्ग गाठायला आणि संरक्षण उत्पादन आणि निर्यातीत नवीन उंची गाठायला मदत होईल, असा विश्वास सिंह यांनी व्यक्त केला. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या विकसित कृषी संकल्प अभियान या देशव्यापी अभियानाला आज पालघर आणि धाराशिवमध्ये सुरुवात झाली. गावोगावी जाऊन शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या अनुषंगानं मार्गदर्शन करणं, प्रयोगशील शेतकऱ्यांच्या शेतावर भेटी देणं, शासकीय योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं, आधुनिक कृषी तंत्रज्ञानाविषयी जागरूकता मोहीम राबवणं हा या अभियानाचा उद्देश आहे. हे अभियान पालघर आणि धाराशिव जिल्ह्यातल्या 90 गावांमध्ये राबवलं जाणार आहे. हे अभियान देशभरात राबवलं जात असून या माध्यमातून कृषी संशोधक आणि कृषी अधिकारी देशभरातल्या 700 जिल्ह्यातल्या 1.5 कोटी शेतकऱ्यांशी संवाद साधतील आणि त्यांना कृषी क्षेत्रातल्या आधुनिक संशोधनाबाबत माहिती देतील. या अभियानाच्या माध्यमातून तज्ज्ञांची 2170 पथकं देशातल्या 723 जिल्ह्यांमधल्या 65,000पेक्षा जास्त गावांना भेट देणार आहेत. यात किमान 4 वैज्ञानिक असतील. या अभियानाद्वारे देशातल्या 1.25 कोटींपेक्षा अधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलं आहे. MAHARASHTRA राज्य रस्ते विकास महामंडळाच्या वतीनं येत्या 1 जूनपासून पावसाळी नियंत्रण कक्ष सुरू करण्यात येणार आहे. मुंबई महानगर प्रदेशात पावसामुळे उद्भवणारी आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी हा कक्ष 24 तास सुरू राहणार आहे. मंत्रालय, बृहन्मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका आदी आपत्कालीन नियंत्रण कक्षाबरोबर या नियंत्रण कक्षाचा समन्वय असणार आहे. नागरिकांना टोल फ्री क्रमांक 1800228384, नियंत्रण कक्षाचा दूरध्वनी क्रमांक 022 26420914 आणि भ्रमणध्वनी क्रमांक 8928128406 या क्रमांकांवर संपर्क साधता येईल. दक्षिण कोरियात सुरू असलेल्या आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या अविनाश साबळेनं 3 किलोमीटर अडथळ्याच्या शर्यतीत सुवर्णपदक पटकावलं. याबद्दल बीड जिल्ह्यातल्या मांडवा या त्याच्या गावी आनंदोत्सव साजरा केला जात आहे. ग्रामस्थ तसंच अविनाशच्या प्राध्यापकांनी त्याच्या कुटुंबियांना पेढे भरवत आनंद व्यक्त केला. यावेळी अविनाशची आई वैशाली साबळे आणि वडील मुकुंद साबळे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
अविनाशदादाने 36 वर्ष झाल्यानंतर गोल्ड मेडल मिळवून दिलेलं आहे भारताला. आणि अविनाश बाळाचा आम्हाला खात्रीच होती की गोल्ड मेडल मिळवीन म्हणून, सुवर्णपदक भेटेल म्हणून आम्हाला एकदम आनंद आहे.
वडील नात्याने माझ्या मुलाने एवढी कर्तबगारी केली, मला भरपूर आनंद वाटतोय. पाहिजे तेवढा आनंद काय लय म्हणजे मोठा आनंद झालेला आहे. त्याच्या संग कधी भेटावा आणि कधी त्याच्या संग बोलावा आणि चर्चा त्या संग कधी होईल आणि त्याचं कौतुक कसं पाहायला डोळ्याने बघा भेटल ही मी आतुरतेने वाट पाहतोय.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज बिहारमधल्या काराकट इथं 48,500 कोटी रुपयांच्या पायाभूत सुविधा आणि कल्याणकारी प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी केली. यात 5,500 कोटी रुपयांचा चौपदरी पाटणा गया दोभी महामार्ग, 249 कोटींचा गोपालगंज महामार्ग यांचाही समावेश आहे. रालोआ सरकार बिहारच्या प्रगतीसाठी सतत प्रयत्नशील आहे. लोकांपर्यंत शांतता, सुरक्षा आणि शिक्षण पोहोचवण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. वाहतूक, ऊर्जा, रेल्वे आदी क्षेत्रांना या प्रकल्पामुळे लाभ होणार आहे. या कार्यक्रमाच्या सुरक्षेसाठी 5,000 सुरक्षा कर्मचारी तैनात करण्यात आले होते. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि राज्यपाल आरिफ मोहम्मद खान या कार्यक्रमाला उपस्थित होते. यानंतर प्रधानमंत्री मोदी उत्तर प्रदेशात कानपूर इथं 47,573 कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन आणि पायाभरणी करतील. ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकव्याप्त काश्मीरच्या गोळीबारात सीमावर्ती भागातल्या मालमत्ता आणि धार्मिक स्थळांना झालेल्या नुकसानीचा प्रत्यक्ष आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज पूंछ शहराला भेट दिली. तसंच पाकव्याप्त काश्मीरच्या गोळीबारात बाधित झालेल्या कुटुंबांची भेट घेतली आणि त्यांच्या तक्रारी ऐकल्या, अशी माहिती आमच्या जम्मू इथल्या प्रतिनिधीनं दिली. इथल्या विश्रांतीगृहावर झालेल्या कार्यक्रमात गृहमंत्र्यांनी बाधित कुटुंबांना आर्थिक मदत वाटप केली आणि गोळीबारात मृत्युमुखी पडलेल्यांच्या नातेवाईकांना नियुक्तीपत्रेही वाटली. शहा यांनी पाकिस्तानी सैन्याने लक्ष्य केलेल्या आणि गोळीबारात नुकसान झालेल्या धार्मिक स्थळांनाही भेट दिली. 3 जुलैपासून सुरू होणाऱ्या वार्षिक अमरनाथ यात्रेसाठी सुरक्षा आणि इतर व्यवस्थांचाही शहा यांनी आढावा घेतला.
भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील संबंध विविध क्षेत्रात विस्तारत असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. न्यूझीलंडचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री विन्स्टन पीटर्स यांच्याशी काल झालेल्या चर्चेनंतर जयशंकर यांनी विधान केलं. न्यूझीलंडचे प्रधानमंत्री क्रिस्तोफर लक्सन यांनी नुकतीच भारताला भेट दिली. त्यामध्ये उभय देशांमध्ये मुक्त व्यापार करारासंबंधीच्या वाटाघाटींना सुरुवात झाली, तसंच विविध करार करण्यात आले. त्यामुळे त्यांची ही भेट यशस्वी ठरली होती, असं जयशंकर यांनी स्पष्ट केलं. देशाचे संरक्षण प्रमुख जनरल अनिल चौहान 3 दिवसांच्या सिंगापूर दौऱ्यावर असून ते 22व्या शांग्री ला संवाद परिषदेत सहभागी होणार आहेत. या महत्त्वपूर्ण आंतरराष्ट्रीय सुरक्षा परिषदेत जगभरातले संरक्षण नेते, लष्कर प्रमुख, धोरणकर्ते आणि धोरणात्मक तज्ज्ञ महत्त्वाच्या जागतिक आणि प्रादेशिक सुरक्षा मुद्द्यांवर एकत्रित चर्चा करतील. यावेळी चौहान देखील विविध देशांच्या मुख्य संरक्षण अधिकाऱ्यांसोबत आणि नेत्यांबरोबर जागतिक सुरक्षा आव्हानांवर आणि परस्पर सहमत मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करणार आहेत. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका जगाला पटवून देण्यासाठी गेलेल्या भारताच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळानं काल सौदी अरेबियातल्या 3 दिवसांच्या राजनैतिक मोहिमेचा समारोप केला. या शिष्टमंडळाचं नेतृत्व भाजप खासदार बैजयंत पांडा यांनी केलं. त्यांच्या सौदी भेटीदरम्यान भारतीय प्रतिनिधींनी रियादमधील गल्फ रिसर्च सेंटरमध्ये अध्यक्ष डॉक्टर अब्दुल अझीज सागर आणि Naif Arab University for Security सायन्सेसचे अध्यक्ष डॉक्टर अब्दुल माजिद अल्बानयान यांची भेट घेतली. चालू आर्थिक वर्षात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून भारत आपलं स्थान कायम ठेवेल, असं रिझर्व्ह बँकेनं म्हटलं आहे. सरकारचा भांडवली खर्चावर भर, खासगी क्षेत्राची वाढ, बँका आणि भांडवली बाजारांचा अचूक ताळेबंद यामुळे भारताची अर्थव्यवस्थेची वाढ कायम राहिल्याचं रिझर्व्ह बँकेनं म्हटलं आहे. उत्पादन क्षेत्रात चालू आर्थिक वर्षात वाढ अपेक्षित आहे. यासाठी सरकार सकारात्मक धोरण राबवत असल्याचंही रिझर्व्ह बँकेनं म्हटलं आहे. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात सामना होणार आहे. यातील विजेता संघ 1 जून रोजी पात्रता फेरीच्या दुसऱ्या सामन्यात पंजाब किंग्ज संघाबरोबर खेळेल आणि या सामन्यातील विजेता संघ पंजाब किंग्जवर 8 गडी राखून विजय मिळवला आणि स्पर्धेची अंतिम फेरी गाठली. भंडारा जिल्ह्यातल्या लाखनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कृषी केंद्रात 129 मेट्रिक टन बोगस खत आढळल्याप्रकरणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवासह दोघांना अटक झाली आहे. तर खत कंपनीचा मालक आणि वितरक यांना अटक करण्यासाठी पोलीस रवाना झाले आहेत. नांदेडमधल्या हदगाव तालुक्यातल्या गारगव्हाण गावालगत असलेल्या खदानीत बुडून 2 मुलांचा काल मृत्यू झाला. खदानीत पोहण्यासाठी गेले असता पाण्याचा अंदाज न आल्यानं ही मुले बुडाली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संरक्षण मंत्रालयाच्या 3 कंपन्यांना मिनीरत्न श्रेणी 1चा दर्जा. मुंबई महानगर प्रदेशात पावसामुळे उद्भवणारी आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी नियंत्रण कक्ष 1 जूनपासून सुरू होणार. बिहारमध्ये 48,500 कोटी रुपयांच्या पायाभूत सुविधा आणि कल्याणकारी प्रकल्पांचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण आणि पायाभरणी. आणि आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात लढत.
याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.